कुणासाठी कितीही पळाल तरी शेवटी
भीक मागायची.
तुला फिल्टर हे लावायला सांगितलं होतं का मंदबुद्धी? हा.
दरे.
आता मी बोलू, तू बोलता, मी बोलू.
मला एक बोलू दे.
हा, धर. हा, कर चालू. टायमिंग वाढव त्याचा. एक कॅमेरामॅन बघा.
अरे असं असं करतो ना. अच्छा.
सही पकडे, सही पकडे. एकदा आपटेंगे ना तो भी सुधरेंगे. हाँ.
ऐसा गांड का साल्टा निकल जाएगा ना तो पता चलेगा उसको.
हाँ.
करे चालू तो.
मी माझ्या ह्याच्यात असं मग लगेच तुम्ही माझ्या हातात घालायचं असं गडगड गडगड गोल बिंगवायचं मग हा?
हा, एक, दोन, तीन.
काय होतं?
असं.
चालू.
केलं.
कोणासाठी किती पळला तर बोला ना.
ऐका ना. ये थांब, हे शेव करू आपण. मी बोलते. अरे सार्थक, हा धर, एकदा पकड हा.
आम्ही फक्त प्रॅक्टिस करतोय.
धर हा. हा, आता यावं तुम्ही.
आलो.
केलं.
हसतच असतं मग.
रिपीट काऊन कळत नाही.
तर चालू आहे ना?
हा हा हा, बोल डबल.
माझ्या नवऱ्याला शिकवते. ए, ती बंद कर, चालू कर पटकन. ती बंद कर. हा हा केलं का?
हा.
पुढे ये थोडं, एवढ्या लांबून नसतं काढायचं. हा थांबला, कर चालू. केलं का चालू?
हा.
कुणासाठी हा, चालूच राहू दे. कुणासाठी कितीही पळाल तरी शेवटी
भीक मागायची.
बंद. ए, नालायका. काय बोलला तू? अरे हॅलो नको नको. चालूच राहू दे, चालूच राहू दे, चालूच राहू दे. अगं माझी बाय काय तोंड्या, काय गरज आहे का? भीक मागायची. येतोय पटकन. हा हा, आता आता हा.
लयच भारी म्हणजे बघायची.
तुला काय एवढं काय कुत्र माग लागलं का तुझ्या? हा, लागलंय माग कुत्र. कुत्र माग लागलंय काय का?
कुणासाठीही किती पळला तरी.
कुणासाठी कितीही पळलात तरी शेवटी बायकोला नवरा, नवऱ्यालाच बायको असते. बाकी कुणी कुणाला साथ देत नाही. कुणासाठी कुणासाठी हा.
मग तिथं पण कुणासाठी किती पळला तर शेवटी फक्त बायकोला नवरा आणि नवऱ्याला बायको साथ देत असते, बाकी कुणीच कुणाचं नसतं.
कुणासाठी आलं.
आलं मला. हा.
वा, very good, very good.
हा.
Very nice, very nice. Robot आला, रोबोट. मैं इधर रील बना रही हूँ. अभी मैं रील बनाऊंगी. इधर बहुत लोग आते हैं, लेकिन मैं रील बनाऊंगी. चल. ऐक करता ऐक. कुणासाठी कितीही पळला तरी फक्त बायकोला नवरा आणि नवऱ्याला बायकोच असते. हां, कुणासाठी कितीही पळला तरी फक्त नाही, कुणासाठी कितीही पळला तरी शेवटी बायकोला.
कोणासाठी कितीही पळला तरी फक्त.